नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. उत्तर भारतात WDचं वातावरण आणि मध्य भारतात ढगाळ वातावरण असं काहीसं वातावरण उपग्रह छायाचित्रामध्ये दाखवलं जात आहे, परंतु सध्या तरी प्रत्यक्षात पावसाची शक्यता फार कमी आहे. गेले 2-3 दिवस विदर्भात पावसाळी वातावरण होतं. उत्तर भारतामध्ये WDचं वातावरण तयार होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पुन्हा पाऊस येणार आहे का, तर सध्या तरी लगेचच महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. 10, 11, 12 थोडं पावसाळी वातावरण विदर्भात होतं, ते आता कमी झालं आहे आणि ही संपूर्ण क्षेत्र आता उत्तर प्रदेश, बिहारकडे सरकलेलं आहे. या ठिकाणी उद्या देखील या 2-3 राज्यांमध्ये पावसाळी वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रात पावसाचं वातावरण संपलं आहे. आता 18 तारखेला उत्तर भारतात एक WD येईल, तोपर्यंत भारतात पावसाळी वातावरण नसणार आहे. या WDचा प्रभाव 19 आणि 20 तारखेला अतिउत्तरेकडील भारताच्या भागात असणार आहे. हा WD जवळपास 21 आणि 22 तारखेपर्यंत उत्तर भारतातील अनेक भागामध्ये राहणार आहे. महाराष्ट्रावर जवळपास 22 तारखेपर्यंत कुठलंही पावसाचं क्षेत्र निर्माण होणार नाही आणि पुन्हा एकदा विदर्भात 27 तारखेला पावसाळी वातावरणाचे संकेत दिले आहेत. आपण दिलेल्या अंदाजानुसार 27 तारखेनंतर 27, 28, 29 असं थोडं पावसाळी वातावरण पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. विदर्भातील पावसाचं प्रमाण आता कमी झालं आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना फारशी भीती बाळगण्याची गरज नाही. साधारण 18 ते 22च्या दरम्यान उत्तर भारतात WDचे संकेत देण्यात आले आहेत. GFS model पुन्हा एकदा विदर्भामध्ये 27 तारखेला पावसाळी वातावरण दाखवत आहे, म्हणजे 27, 28ला पुन्हा महाराष्ट्रामध्ये विदर्भातच पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दक्षिण टोकाला थोडं पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं तरी ते भारताच्या दिशेने सरकणार नाही. मात्र साधारण 27 तारखेला बंगालच्या उपसागराच्या दिशेने पुन्हा एकदा चक्रीय वारे हे विदर्भावर येतील आणि विदर्भात 27, 28च्या दरम्यान पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल एक असा अंदाज आहे. विदर्भात तयार झालेली वाऱ्याची चक्रीकार स्थिती ही आता कमजोर झाली आहे, त्यामुळे आता महाराष्ट्रातील किंवा विदर्भातील पावसाळी वातावरण हे कमजोर होणार आहे. 18 तारखेला पुन्हा वातावरणात बदल होईल आणि साधारणपणे WDचा प्रभाव उत्तर भारतात सुरू होईल. या WDच्या प्रभावामुळे उत्तर भारतात थंडी राहण्याची शक्यता राहील. 15 तारखेला थोडं विदर्भामध्ये वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. बाकी आता महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण संपत आलं आहे. आज देखील विदर्भ मराठवाड्यामध्ये थोडं ढगाळ वातावरण, हलक्या पावसाचा शिडकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो, परंतु आता पावसाचा प्रभाव हा जवळपास संपला आहे. आपण बघतो विदर्भामध्ये साधारण 15 तारखेला पुन्हा पावसाची शक्यता आहे, हलक्या गारपिटीची शक्यता आहे आणि याचा प्रभाव ज्या ठिकाणी आत्ता गारपीट झालेली आहे म्हणजे वर्धा ते नागपूर, भंडारा, गोंदिया याच भागात ह्या गारपिटीची शक्यता आहे. हे वातावरण मात्र पूर्वेकडे लगेचच सरकून जाणार असल्यामुळे गोंदिया, भंडाऱ्याचा दक्षिणी भाग आणि वर्ध्याचा पूर्व भागात हे वातावरण 15 तारखेला असू शकतं. महाराष्ट्रात 15 तारखेव्यतिरिक्त लगेचच पावसाचं क्षेत्र तयार होणार नाही, हे सर्वांनी लक्षात घ्या. 18-19 तारखेला उत्तर भारतात WD येत असला तरी त्याचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होण्याची शक्यता नाही. 27 तारखेला पुन्हा एकदा बरेच मॉडेल पावसाची परिस्थिती विदर्भातच तयार होण्याचा अंदाज दिला जातोय.